Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
खरीप हंगामाचे तीन महिने महत्त्वाचे आहेत. जिल्ह्यातील सरासरी पर्जन्यमान सातशे एकसष्ट मिलीमीटर आहे. गतवर्षी नऊशे नऊ मिलीमीटर पाऊस झाला होता, परंतु यंदा मे महिन्यातच रेकॉर्ड ब्रेक एकशे चौपन्न मिलीमीटर पाऊस झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीपूर्व मशागत करून वेळ न दडवता पेरणीची तयारी सुरू करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले. एकोणतीस मे रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. डॉक्टर किरण पाटील पुढे म्हणाले की शेतकऱ्यांनी यावर्षी पारंपरिक पीक पद्धतीपेक्षा नाविन्यपूर्ण पीक पद्धती अवलंबवावी. सोयाबीन, कापूस पिकापेक्षा अन्य नाविन्यपूर्ण पिकांना प्राधान्य द्यावे. यावर्षी सात लाख एक्केचाळीस हेक्टरवर कृषी विभागानं पीक लागवडीचे आयोजन केले आहे. जवळपास पन्नास टक्के सोयाबीन पीक अपेक्षित आहेत. अतिवृष्टी व पुराचा धोका यावर बोलताना पाटील म्हणाले की पुराचा धोका असलेल्या गावात किंवा नदीपात्रालगत अतिक्रमण करून राहू नये. प्रशासन काळजी घेतच आहेत, परंतु नागरिकांनी विशेष करून खबरदारी घ्यावी. तसेच मे महिन्यात चार जणांचा वीज कोसळून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना देखील घडली आहे. त्यामुळं विजेपासून बचाव करण्याकरिता आपल्या मोबाईलमध्ये दामिनी ॲप डाउनलोड करा. या ॲपच्या माध्यमातून उपाययोजना लक्षात घेऊन विजेपासून बचाव करता येईल. पुढे डॉक्टर पाटील म्हणाले की पावसामुळे गेल्या दीड वर्षात दोन लाख सदतीस हजार नऊशे एकाहत्तर शेतकरी बाधित झाले. एक लाख त्र्याऐंशी हजार शेतकऱ्यांना दोनशे एकावन्न कोटीपेक्षा अधिक रक्कम नुकसान भरपाई म्हणून देण्यात आली आहे. यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी केवायसी केली नसल्यामुळे ते मदतीपासून वंचित आहे. त्यांनी तत्काळ केवायसी करावी असे आवाहनही डॉक्टर पाटील यांनी यावेळी केले. City news.
लवकरात लवकर आपल्या शेतामधली जी काही पेरणीची तयारी आहे ती तयारी पूर्ण करून पेरणीसाठी कामं हाती घ्यायला हरकत नाही. आपल्याला जो काही I am डीनं जो काही अंदाज वर्तवलेला आहे त्याप्रमाणे या चालू वर्षी लवकर चालू होत आहे. त्यामुळे आता जास्त कशाची वेळ न दवडता तात्काळ पेरणी सुरू करावी. पेरणी करत असताना आपल्यामार्फत सर्व शेतकरी बांधवांना मी सर्वप्रथम मी आवाहन करू इच्छितो की आपले जे काही पारंपरिक जे काही पीक पद्धती आहे त्या पीक पद्धतीच्या ऐवजी नाविन्यपूर्ण काही पीक पद्धतीचा अवलंब करावा. त्याच्यामध्ये विशेषत्वाने नेहमी आपण जे सोयाबीन आणि कापूस हे घेत असतो.